इथे फक्त दागिने नाही, तर पिढ्यानपिढ्यांचा विश्वास मिळतो. परंपरेची झळाळी आणि विश्वासाची खात्री. कैलास अडगावकर ज्वेलर्स, दत्त मंदिर बस स्टॉप, नाशिकरोड।
आय.एस.पी. सी.एन.पी. नाशिकरोड शिवनेरी ग्रुप यांच्या वतीनं यश मेलोडियस अँड इव्हेंट्स प्रस्तुत जागर शिवसाईचा हा विशेष कार्यक्रम शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला शिवजन्मोत्सव सोहळा 2026 मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करून आरती करण्यात आली. या प्रसंगी मुख्य मान्यवर म्हणून राजेश बन्सल, जगदीश गोडसे, ज्ञानेश्वर जुंद्रे, दिगांता डेका, शैलेश अवचट, निलेश जाधव, अर्पित धवन, ब्रिजभूषण, कार्तिक डांगे, राकेश टाकेकर, रामभाऊ जगताप, प्रवीण बनसोडे, राजेश टाकेकर, अशोक पेखळे, राहुल रामराजे, रवींद्र गोजरे, अण्णा सोनवणे, मनोज सोनवणे, नितीन तेजाळे, मोहन रावले, किरण गांगुर्डे, अनिल जाधव हे उपस्थित होते. यश मेलोडियस अँड इव्हेंट्स प्रस्तुत जागर शिवसाईचा कार्यक्रम प्रसंगी विविध गीते, पोवाडा सादर करण्यात आले. कार्यक्रम प्रसंगी उपस्थित शिवभक्तांनी शिवगीतांचा आनंद घेत कामगार बांधवांनी ठेका धरला.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. शिवरायाचं नाव.
डुलत आला, डौलत डुलत आला, डौलत डुलत आला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला. मग शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला,
शिवबाच्या संगती महाला.
अहो ते म्हणतात ना, वाचा शिवा म्हणून वाचला आणि तोच तो जीवा म्हणून. छत्रपती शिवाजी महाराजांनी 11 पगड 12 बलुतेदार समाजाला एकत्र घेऊन या स्वराज्याची निर्मिती केली. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला,
भेटीसाठी ठाण उभारीला.
नक्षीदार शामियान्याला,
नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला.
अशा या नक्षीदार शामियान्या खान डौलत डुलत आला,
खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला.
सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिव पाहता संगती महाला. बरं का मंडळी?
गडाच्या मध्यभागी बांधला या पाळणा, दांडपट तलवार बाळाला खेळणा, पायात बाळ दैवी कपाळ, पायात बाळ दैवी कपाळ, बाळ शिवबा शोभला, जिजाऊ बाळ शिवबा शोभला, शिवबान बांधलं तोरण तोरण्याला, शिवबान बांधलं तोरण तोरण्याला,
बांधलं तोरण तोरण्याला शिवबान.
माझ्या राजाची, माझ्या शिवबाची, माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली, माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली.
तिची चमकायची धार अन काशी घुसायची आरपार, शिवरायाची तलवार. काशी घुसायची आरपार, शिवरायाची तलवार. काशी घुसायची आरपार, शिवरायाची तलवार.
शील की झोली हो, उमर में बाली भोली भोली शील की झोली हो. आज भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ, आज भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ, बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. उमर में बाली भोली भोली शील की झोली हो, उमर में बाली भोली भोली शील की झोली हो. आज भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. आज माझी आजी म्हणायची होगी ही.
राजा छत्रपती झाला माझ्या राजाच्या नावानं झालं ग शिवराई गुण ग. उथळी गुलाल, उथळी गुलाल भंडारा शिवच्या शंभूच्या नावानं. राजा छत्रपती झाला ग. माझा राजा छत्रपती झाला ग.
350 वर्ष झाली स्वराज्याचा तूच वाली, मुघल निजाम आदिलशाही ठेचली पायन मर्दान सम्राट झाले किती. सर्वांच्या हातात छत्रपती शिवाजी महाराज जय करायचा आपल्याला. छत्रपती शिवाजी महाराज की.
ISP CNP Nashik road Shivneri group गेल्या 2012 पासून शिवजन्मोत्सव सोहळा साजरा करत असून त्यात विविध उपक्रम राबवले जातात. याबाबत ISP मजदूर संघाने जनरल सेक्रेटरी जगदीश गोडसे, मजदूर संघाचे कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर जुद्रे, शिवनेरी ग्रुपचे अध्यक्ष रवींद्र मोरे यांनी याबाबत अधिक माहिती दिली.
शिवनेरी ग्रुपच्या वतीनं सालाबादप्रमाणे याही वर्षी शिवजन्मोत्सव अतिशय उत्साहात त्या ठिकाणी साजरा होत आहे. यावर्षी मंडळाच्या वतीनं या ठिकाणी जागर शिवशाहीचा या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. वर्षभर शिवनेरी ग्रुपच्या वतीनं वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन त्या ठिकाणी केलं जातं. सर्व कामगार बांधव एकत्रित येऊन मोठ्या उत्साहात ही जयंती साजरी करत असतात. राजर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जाती 12 बलुतेदारांना बरोबर घेऊन स्वराज्य निर्माण केलं. त्याच पद्धतीनं आमच्या कामगार क्षेत्रामध्ये सुद्धा एका छताखाली सर्व जाती धर्माचे लोक एकत्रितपणे या ठिकाणी काम करत असतात. वर्षभर काम करत असताना महापुरुषांच्या जयंतीच्या निमित्तानं सर्वजण एकत्रित होऊन मोठा आनंद उत्सव त्या ठिकाणी साजरा करत असतात. राजर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेली प्रेरणा, त्यांनी रयते करता केलेलं काम याचाच आदर्श डोळ्यासमोर ठेवून आम्ही सुद्धा कामगार चळवळीमध्ये त्या ठिकाणी कार्य करत असतो. निश्चितच आपण एका दिवसामध्ये राजर्षी छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य त्या ठिकाणी सर्वांसमोर आणू शकत नाही आणि म्हणून वर्षाचे 365 दिवस त्यांच्या कार्याचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून कार्य करण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करत असतो. मी उद्या साजऱ्या होणाऱ्या राजर्षी छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या सर्व कामगार बांधवांना, सर्व नाशिककरांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी शिवनेरी ग्रुपच्या माध्यमातून अनेक कार्यक्रमाचं आयोजन ह्या ठिकाणी केलेलं असतं. गडकिल्ले असतील, सामाजिक कार्य असेल, याचा देखावासुद्धा या ठिकाणी या शिवनेरी ग्रुपच्या माध्यमातून होत असतो. आणि म्हणून या ठिकाणी शिवनेरी ग्रुपचे अध्यक्ष रवींद्रजी मोरे आणि त्यांच्या सर्व टीमचं या ठिकाणी अभिनंदन आणि कौतुक या ठिकाणी करतो. असंच कार्यक्रमाचं आयोजन पुढेही सातत्यानं त्या ठिकाणी ठेवावं आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं जे कार्य आहे ते पुढे आपल्या समाजामध्ये अधिक दीर्घकाळ कसं टिकेल, कसं राहील याचा आपण सर्वांनी या ठिकाणी प्रयत्न केला पाहिजे. आणि मला सगळ्यांनी या माध्यमातून विनंती करायची आहे बरोबरीने ह्या कार्यक्रमाचं आयोजन आपल्या शिवजन्मोत्सव झाला पाहिजे, कारण नवीन पिढीला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा कळाला पाहिजे आणि म्हणून त्या ठिकाणी नवीन पिढीला हे समजण्यासाठी आपण हा इतिहास नवीन मुलांना त्या ठिकाणी सांगितला पाहिजे, अशी या माध्यमातून विनंती करतो. आमच्या India Shivneri press currency note press मजदूर संघाच्या वतीनं works committee, welfare fund committee, ISP employees credit society, EPHP trust, staff union, STC association या सर्वांच्या वतीनं शिवजयंतीच्या लाख लाख शुभेच्छा देतो.
शिवनेरी ग्रुप ISP CNP Nashik road आयोजित शिवजन्मोत्सव सोहळा 2026 आज मोठ्या धुमधडाक्यात संपन्न झाला. शिवनेरी ग्रुपची स्थापना 14 वर्षापूर्वी झाली आणि हे 15 वर्षात पदार्पण आहे. शिवनेरी ग्रुपच्या माध्यमातून विविध कामं, सामाजिक कामं वगैरे केली जात आहेत. पर्यटन असो, गोरगरिबांना मदत, विद्यार्थ्यांसाठी वगैरे कामं केले जातात. तर त्या चालीरीतीप्रमाणे याही वर्षी हा जागर शिवशाहीचा हा कार्यक्रम संपन्न झाला आणि भविष्यातही हे असेच कार्यक्रम चालू राहतील. या कार्यक्रमासाठी मजदूर संघ, कार्यसमिती, welfare fund committee, SC ST association, तसेच employees credit society, staff society, staff union आणि प्रेसमधील विविध सामाजिक संघटना यांच्या माध्यमातून सहकार्याने हा कार्यक्रम साजरा झाला.
कार्यक्रम प्रसंगी अध्यक्ष रवींद्र मोरे, उपाध्यक्ष बाजीराव गायधनी, केशव पोरजे, नितीन बोरसे, प्रशांत खैरनार, संस्थापक अशोक सुजुगरे, किरण गांगुर्डे, तानाजी कोठोळे, राजू पवार, शांताराम हांडोरे, योगेश जाधव, नाना पाळदे, संपत कडलक, भाऊसाहेब ताजनपुरे, रंगनाथ शिरसाट, जितेंद्र दाते, सुनील सलादे, राहुल आढाव, अविनाश थोरात, दिनकर काळे, विश्वास आहेर, विलास बोराडे, योगेश बोराडे, रवींद्र जगताप, कृष्णा आगळे, रोहन पवार, अरुण सुर्वे, दीपक कळमकर, गणेश जाधव, दीपक आंबेकर, समाधान बोराडे, विजय मुसळे, संवाद देशमुख, प्रवीण पालवे, कौशल्य दंडगव्हाळ, लवलेश अहिरे, प्रवीण कवडे, कैलास मुठाळ यांच्यासह कामगार बांधव, परिसरातील नागरिक, शिवभक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. NCN न्यूजसाठी देवीदास पाटील, नाशिक.